माझा मांजर गेला, पण तो फक्त प्राणी नव्हता, तो माझा जीव होता, माझा मित्र होता. घरात गेलो ना की डोलं आज पण त्याला शोधतात, कारण आठवणी कधीच मरत नाहीत. माझ्या मागून मागून फिरायचास रे रोज, आज पाऊल टाकलं की आठवतोस रोज. तू नाहीस तरी पण घर रिकामं वाटत नाही, कारण प्रत्येक कोपऱ्यात तूच आहेस. तू फक्त मांजर नव्हतास रे, तू माझा जीव होतास, माझा बिल्ला होतास. तुला एखाद्या पोरासारखी सांभाळली होती. असं वाटतं ना, घरात गेलो की तू कुठनं तरी येशील, माझ्या मांडीवर बसशील, माझ्या पुढे झोपशील. काही नातं आहेत ना, त्या शब्दांशिवाय प्रेम शिकवतात.